नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी आत्ताची मोठी बातमी आहे, नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलिंडर स्वस्त, बँकेच्या नियमातही बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी बातमी काय आहे, नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलिंडर कशा पद्धतीने स्वस्त झालेला आहे, बँकेच्या कोणकोणत्या नियमातही बदल झालेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलिंडर स्वस्त, बँकेच्या नियमातही बदल. बघा, मे महिन्यात बँकांनी अनेक नियमात बदल केला आहे, त्यामुळे हे नियम काय काय आहेत हे जाणून घेणे गरजेचे आहे. यासह गॅस सिलिंडरच्या दरातही बदल करण्यात आला आहे. बघा, मुंबई आजपासून नवा महिना चालू झाला आहे. सर्वात प्रथम सर्वांना एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आजपासून आपला जो नवीन महिना आहे तो नवीन महिना या ठिकाणी चालू झालेला आहे. या नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी खुशखबर मिळाली आहे. आता व्यावसायिक गॅस सिलिंडरचा भाव कमी करण्यात आला आहे. दुसरीकडे या महिन्यांपासून बँकांनीही आपले नियम बदललेले आहेत. तेल आणि गॅस क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात गॅस सिलिंडरच्या दरात कपात केली आहे. सध्या देशात लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. याच पार्श्वभूमीवर दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत सिलिंडरच्या दरात एकोणीस ते वीस रुपयांनी कपात करण्यात आली आहे. बघा, I O C एलच्या संकेतस्थळावर हे नवे दर देण्यात आले असून त्याची अंमलबजावणी एक मे रोजीपासून केली जाणार आहे. बघा, दिल्ली आणि मुंबईत एकोणीस रुपयांनी स्वस्त. बघा, गॅस सिलिंडर जे आहे ते दिल्ली आणि मुंबईमध्ये एकोणीस रुपयांनी स्वस्त झालेला आहे. इंडियन ऑइल या कंपनीच्या संकेतस्थळानुसार राजधानी दिल्लीमध्ये व्यावसायिक नऊ किलो गॅस सिलिंडरचा भाव एक मे पासून एकोणीस रुपयांनी स्वस्त झाला आहे. त्यामुळे आता दिल्लीमध्ये व्यावसायिक गॅस एक हजार सातशे चौसष्ट पॉईंट पन्नास रुपयावरून एक हजार सातशे पंचेचाळीस पॉईंट पन्नास रुपयापर्यंत कमी झाला आहे. रुपये हो गया है. मुंबईमध्येही व्यावसायिक gas cylinder commercial L P G cylinder एकोणीस रुपयांनीच कमी झाला असून त्याचा भाव एक हजार सात सातशे सतरा पॉईंट पन्नास रुपयावरून एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास रुपये झाला आहे. चेन्नईमध्येही गॅस सिलिंडर एकोणीस रुपयांनी कमी होऊन एक हजार नऊशे तीस रुपयावरून एक हजार नऊशे अकरा रुपये झालेला आहे. बघा पुढे, याआधी एप्रिल महिन्यात गॅस सिलिंडर स्वस्त झालेला होता. बघा, याआधी नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचा भाव कमी झाला होता. दिल्लीमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात तीस पॉईंट पन्नास रुपयांनी तर कोलकात्यात बत्तीस रुपये, मुंबईत एकतीस पॉईंट पन्नास रुपये, चेन्नईत तीस पॉईंट पन्नास रुपयांनी स्वस्त झाला होता. बघा पुढे घरगुती गॅसचा भाव जैसे थे. एक मे रोजीपासून म्हणजे आजच्या या दिवसापासून व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त झाला असला तरी घरगुती गॅस सिलेंडरचा भाव मात्र जैसे थेच आहे. यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. व्यावसायिक गॅस सिलेंडर हा हॉटेल रेस्टॉरंट येथे वापरला जातो, तर चौदा पॉईंट दोन किलो वजना किलो वजनाचा गॅस सिलेंडर हा घरातील स्वयंपाकासाठी वापरला जातो. याच घरगुती गॅस सिलेंडरमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. बघा, घरगुती गॅसचा जो भाव आहे तो जैसे थे आहे. बँकेच्या नियमातही अनेक बदल. बघा, आजच्या या नवीन वर्षाला म्हणजे एक मे रोजी बँकेच्या कोणकोणत्या नियमात बदल झालेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. या महिन्यापासून म्हणजे एक मे या महिन्यापासून बँकेच्याही अनेक नियमात बदल करण्यात आला आहे. वेगवेगळ्या बँकांनी बदललेले हे नियम वेगवेगळे आहेत. I D F C बँकेच्या क्रेडिट कार्डने तुम्ही फोन बिल, वीज bill, internet bill, cable service, पाणी बिल आदी बिल देत असाल तर त्यासाठी अतिरिक्त शुल्क मोजावे लागेल. I C I C I बँकेच्या चेकबुकचे पहिले पंचवीसचे पंचवीस चेक हे निशुल्क असतील, मात्र त्यानंतर प्रत्येक चेकसाठी चार रुपयाचे शुल्क तुम्हाला द्यावे लागेल. इतरही बदललेले बँकाचे नियम या ठिकाणी बदललेले आहेत. एकूणच बँकेच्या नियमातही अनेक बदल. घरगुती गॅसचा भाव जैसे थे. याआधी एप्रिल महिन्यात गॅस सिलेंडर स्वस्त, दिल्ली मुंबईत एकोणीस रुपयांनी स्वस्त. एकूणच आताची ही मोठी बातमी आहे. नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडर स्वस्त आणि बँकेच्या नियमातही बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.